शुभविवाह या मालिकेच्या सात जूनच्या भागामध्ये आता मात्र रंगेहात पकडलेल्या भूमीला आकाश सांगत असतो, बोल का सगळं तू केलंस? भूमी म्हणते मला नाही माहिती का केलं ते, पण तू सायकल आणि वेदांगी हे समीकरण मला कधीच चालणार नाही. तू सायकल आणि मी याच्यामध्ये कोणी आलं तर मी असंच वागणार. यावरती आकाश म्हणतो, हे तू बोललीस ते मला कळलं, पण तरीसुद्धा माझा प्रश्न अनुत्तरितच आहे. तुला का बरं असं सगळं वाटतंय की तू सायकल आणि मी याच्यामध्ये कुणी येऊ नये, का असं सगळं होतंय? यावरती आता भूमीकडे उत्तर नसतं. भूमीकडे कोणत्याच प्रश्नाचं उत्तर नसतं की हे असं सगळं मला का होतंय म्हणून. मग मात्र भूमी थोडीशी गडबडते. आकाश म्हणतो, भूमी या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा नक्की प्रयत्न कर, असं म्हणत आकाश भूमीला हात हातात घेतो, तिला आपल्या जवळ घेतो. भूमी थोडीशी ऑकवर्ड होते आणि तिकडून निघून जाते. भूमी तिकडून निघून जाते. त्याच वेळेला वेदांगी हे सगळं पाहत असते. लपून छपून वेदांगी या दोघांचं बोलणं ऐकत असते. या दोघांचं बोलणं ऐकताना तिला एक गोष्टीची एका गोष्टीची तिला आता खात्री पटते की काहीही झालं तरी भूमी आणि आकाश यांना वेगळं करण्यासाठी मला काहीतरी करायलाच लागणार आहे. आणि मग मात्र ती आता तिकडून निघून जाते. भूमी निघून गेल्यावरती मग मात्र इकडे आकाश हसत बसतो आणि कशा पद्धतीने भूमीला आपण अचूक फसवलंय याचा तो विचार करत असतो. तोपर्यंत भूमी किचनमध्ये येते आणि ती खूप चिडलेली असते. चिडलेली भूमी विचार करते, काय भूमी मूर्ख आहेस का तू, काय केलंस हे सगळं? म्हणजे हे सगळं करताना तुला काहीच नाही का वाटलं? आकाशला तुझ्यावरती संशय आलाय आणि या सगळ्यामध्ये काय उत्तर देणार होतीस तू? सायकलची हवा काढलीस, आता साखर कशाला आणलीस? असं म्हणत स्वतःशीच वाक्य बडबडत आता तिला काहीच कळत नसतं की आपण काय बोलतोय काय करतोय, या सगळ्यामध्ये तिला काहीच समजत नसतं. पण तितक्यात तिथे वेदांगी येते. वेदांगी येते आणि भाजीमध्ये लसूण टाकते. भाजीमध्ये लसूण टाकल्यावरती भूमी म्हणते, या भाजीमध्ये लसूण टाकायचा नसतो वेदांगी. वेदांगी म्हणते, काय झालं थोडीशी गोष्ट टाकली तर? यावरती भूमी म्हणते, कधी कधी काय असतं माहितीये का, या सगळ्या प्रकारामध्ये आपण थोडीशी लसूण जरी टाकली ना तरी सुद्धा भाजी खराब होते. यावरती मग मात्र वेदांगी म्हणते, अच्छा म्हणजे माझ्या आणि आकाशच्या रिलेशनमध्ये तू जे इंटरफेरन्स करून आमचं रिलेशन खराब करण्याचा प्रयत्न करतेस तसं का? असं म्हणत आता मात्र ती भूमीला बरोबर टोकते. भूमी म्हणते, नाही ग तसं काही नाहीये. वेदांगी म्हणते, खरंच तसं काही नाहीये? तसं काही नाहीये, मग तू आमच्या दोघांच्या सायकल राईडमध्ये का आलीस ग? म्हणजे आमच्या दोघांची सायकल राईड खराब करण्याचा तू का विचार केलास ग? असं म्हणत वेदांगी भूमीला सडेतोड जाब विचारते. भूमी म्हणते, अगं नाही, म्हणजे मी तसं काहीच केलं नाहीये. यावरती वेदांगी म्हणते, मी सगळं पाहिलंय, मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलंय तू सायकल खराब केलीस.
तोपर्यंत इकडे आता अभिजित आईसोबत बोलण्यासाठी येतो. तर आता रागिणी आश्चर्याने त्याच्याकडे बघते आणि त्याच्या मागे टोकून टोकून पाहायला लागते. यावरती अभिजित म्हणतो, आई काय झालं, मागे टोकून काय पाहते आहेस? यावरती आता मात्र रागिणी म्हणते, काही नाही, अरे तुझं शेपूट आज तुझ्या मागे नाहीये ना, तेच फक्त पाहत आहे. यावरती अभिजित म्हणतो, आई ती तिच्या आईकडे गेलेली आहे, तिची तब्येत बरी नाहीये. यावरती अभिजित म्हणतो, अगं मी तुला हे विचारायला आलेलो आहे की आपलं काहीतरी रिप्रेझेंटेशन करायचं आहे ना, आपल्याला रिप्रेझेंट करायचं आहे महाजन गार्मेंट्सला. यावरती रागिणी म्हणते, हो, आणि हे रिप्रेझेंटेशन हे मीच करणार आहे, कारण कसं आहे मी रिप्रेझेंट करणार आहे. यावरती अभिजित म्हणतो, का गं, पण आकाश आहे ना, आकाश हे रिप्रेझेंट करेल. यावर रागिणी म्हणते, नाही, पुण्याच्या डील वेळेला मी रिप्रेझेंट करणार होते ते फसलं, पण या वेळेला पॉवर ऑफ अटर्नी मीच घेणार आणि मीच हे रिप्रेझेंट करणार, कारण आकाशला मी अशा घोळामध्ये अडकवून ठेवणार आहे ना की आकाश या प्रकरणामध्ये येऊच शकत नाही. असं म्हणत रागिणीने आता मात्र वेगळाच डाव खेळलेला असतो. त्यावरती अभिजित विचार करतो, नवरा जेलमध्ये अडकलाय आणि हिला प्रॉपर्टी, पैसा, पॉवर ऑफ अटर्नी या सगळ्याचं पडलंय. रागिणी म्हणते, झालं, मला मनातल्या मनात शिव्या देऊन झाल्या असतील तर माझं ऐक, मी जे सांगते तेच कर, त्यात तुझं पण भलं आहे. असं म्हणत रागिणी अभिजितला आपल्या डावात ओढून घेते आणि आज काहीही झालं तरी सुद्धा हे रिप्रेझेंटेशन किंवा हे प्रेझेंटेशन मीच रिप्रेझेंट करणार असं म्हणत ती फोन लावते. आणि बघा, मी जे सांगते ना त्यात तुमचा पण फायदा आहे, तुम्ही सुद्धा या सगळ्यामध्ये मला मदत केलीत तर तुमचे पण हात धुवून निघणार आहेत असं म्हणत रागिणी फोनवरती आपलं कुणाला तरी माणसाला आपलं कारस्थान सांगत असते. इकडे भूमी वेदांगीला सांगत असते, अगं खरंच नाही, मी जे केलं ना मला खरंच काहीतरी त्यावेळेला झालं होतं, का मी असं केलं मला माहित नाही, पण मला तुझ्या आणि आकाशच्या मध्ये यायचं नाहीये. वेदांगी म्हणते, जर तुला आमच्या दोघांच्या मध्ये यायचं नाहीये तर मग हे करण्याचं तू कामच का केलंस? याचा अर्थ असा होतो की माझं आणि आकाशचं रिलेशन तुला बघवत नाहीये किंवा माझ्या आणि आकाशच्या रिलेशनच्या मध्ये तुला यायचं आहे. भूमी तिला स-, आपल्या परीने समजवण्याचा प्रयत्न करते की असं खरंच काही नाहीये, मी हे का वागले मला कळत नाही, पण वेदांगी तिला तू किती गिल्टी आहेस, तू किती चुकीची आहेस हे मुद्दाम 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 सांगत असते, जेणेकरून भूमी गिल्टमध्ये जावी आणि आकाशपासून कायमची लांब जावी. आणि तितक्यात तिथे मानसी येते. मानसीला डाऊट येतो की वेदांगी काहीतरी चुकीचं करते. वेदांगी आता मानसीला पाहते आणि म्हणते, अगं it's okay भूमी, म्हणजे मी समजू शकते तुझ्या मनाची अवस्था, कारण कसं आहे आत्ताच मोठ्या आजारातून तू उठलेली आहेस ना, मोठ्या आजारातून उठल्यामुळे तुला या सगळ्यामध्ये त्रास होणं साहजिकच आहे. तुझ्या मनाची अवस्था मी समजू शकते, कधीतरी आपल्याकडून अशी गोष्ट घडते जी आपल्याला करायची नसते, तसंच घडलंय ना, ठीक आहे सोडून दे असं म्हणताच तिकडे मानसी येते आणि ती म्हणते, ताई मला थोडंसं काहीतरी काम आहे असं म्हणत ती मुद्दाम भूमीला तिकडून बाहेर पाठवते. भूमीला बाहेर पाठवून ती वेदांगीला म्हणते, वेदांगी मी सगळं ऐकलंय, तू ताईसोबत असं नाही बोलू शकत, तू ताईशी डायरेक्ट हॅरॅसमेंट करत होतीस, तिच्याशी किती रूडली बोलत होतीस. आता वेदांगीची चोरी पकडली गेल्यावरती वेदांगी थोडीशी गडबडते, पण परत धीटपणा आणत ती म्हणते, अगं तसं नाही, म्हणजे आपलं ठरलंय की नाही, की भूमीला थोडंसं जेलस वाटायला पाहिजे. अगं म्हणूनच मी हे केलं, म्हणजे मी असं बोलल्याने तिला वाटेल ना की मी आकाशची गर्लफ्रेंड आहे, आकाशची ओरिजिनल गर्लफ्रेंड अशीच रिॲक्ट करेल की नाही तू मला सांग, म्हणून मी तिला हे जाणवून देण्यासाठी केलं होतं. यावरती मानसी म्हणते हो म्हणजे तुझं म्हणणं बरोबर आहे, हे माझ्या लक्षात नव्हतं आलं, पण तरी सुद्धा ताईसोबत हे असं वागत जाऊ नको, ती थोडीशी आजारी आहे की नाही, मग या तुझ्या वागण्यामुळे तिला त्रास होऊ शकतो. असं म्हणत मानसी तरी सुद्धा वेदांगीला जरा जास्तच दम देते आणि वेदांगीचं वागणं थोडंसं मानसीला खटकलेलं असतं, कुठेतरी वेदांगीवरती मानसीला संशय आलेला असतो. आता दुसऱ्या दिवशी पूजेची तयारी सुरू होते. आकाश वाती वळत असतो, भूमी त्याच्याकडे पाहत असते. भूमीला मदत करण्यासाठी आकाश तिच्या जवळजवळ पुढे मागे करत असतो आणि सगळी पूजेची तयारी होत असते. रागिणी आजी पूजेत काही कमी पडायला नको यासाठी धडपड करत असतात आणि त्याच वेळेला आज पूजेसाठी अथर्व आणि मानसी बसणार असतात. ते सगळेजण तयारी करत असतात. तितक्यात आता वेदांगी येते आणि गुरुजी येणार आहेत ना. आजी म्हणते हो तुला माहिती आहेत का, गुरुजी म्हणजे खूप मोठी आसामी आहे, बरेच दिवस ते इथे नव्हते ना म्हणून आपल्या घरात त्यांचं काही येणं नाही झालं, पण आत्ता ना ते आपल्या घरी येतील, तू बघशीलच. अगं त्यांना ना वाचा सिद्धी आहे, ते जे बोलतात ना ते खरं होतं, त्यांच्या बोलण्यामध्ये तथ्य असतं, कधीही त्यांचा वार खाली जात नाही किंवा ते जे बोलतात ना ते खोटं झालं असं कधीच होत नाहीये. या सगळ्यामध्ये गुरुजींनी खूप मोठा अभ्यास केलाय आणि असं म्हटल्यावरती आता वेदांगी म्हणते हो खरंच मला गुरुजींना भेटायला खूप आवडेल, त्या गुरुजींना भेटायला मला खूप आवडेल असं म्हणत वेदांगी आता असते. त्यावरती रागिणी म्हणते बरं आहे आता गुरुजी येत आहेत ना, तू त्यांना निवांतपणे भेट, नुसतीच भेट नाही गुरुजींचं औक्षण पण तू कर. असं म्हटल्यावरती आता मात्र आजीला थोडंसं विचित्र वाटतं की औक्षण तर भूमी करणार, भूमी या घरची मोठी सून आहे, मग रागिणीने वेदांगीला का औक्षण करायला सांगितलंय? मग आता आजी थोड्याशा थोड्याशा संशयित नजरेनेच रागिणीकडे पाहायला लागते. भूमी सुद्धा पाहते की या वेदांगीला का पूजा करण्यासाठी, म्हणजे मानसी आहे, पौर्णिमा आहे, घरच्या सुनांनी पूजा करावी, वेदांगी का? त्यावरती आता रागिणीला कळतं की आपण काहीतरी चुकीचं केलंय. मग ती म्हणते अगं आई असं काय करतेस, वेदांगी सुद्धा आपल्या घरचीच आहे ना, मग वेदांगी जर का घरचीच आहे तर तिनेही केलं तर काय बिघडलं? आजी म्हणते हो ठीक आहे, आणि आजी तो विषय तिकडे सोडून देते. आणि मग मात्र रागिणी वेदांगीकडे इशारा करते, जे तुझ्या हातात मी देण्याचा प्रयत्न करते ते घट्ट पकडून ठेवण्याचा प्रयत्न कर, हातातून निसटून देऊ नकोस, असं म्हणत ती वेदांगीला इशारा देते. तोपर्यंत गुरुजी येतात. गुरुजी आल्यावर ती सगळेजण लगबगीने गुरुजींचं स्वागत करण्यासाठी आता मात्र उंबऱ्याजवळ येतात. भूमी औक्षणाची तयारी करत असते आणि औक्षणाची तयारी करून ती ते ताट घेऊन पुढे येणार तितक्यात वेदांगी येते. अगं दे ताट दे, मला औक्षण करायचं आहे, असं म्हणत ती आता भूमीकडून ताट हिरावून घ्यायला लागते. भूमी थोडीशी गडबडते, म्हणजे तिला वेदांगीला ताट द्यायला का कुणास ठाऊक, पण तिला स्वतःलाच नको वाटत असतं. मग ते ताट पुढे मागे करता करता वेदांगी ते ताट हिसकावून घेते. भूमी म्हणते अगं अगं सावकाश काय करतेस तू हे, असं म्हणत भूमी आता विझणारा दिवा, पडणारं ताट हे सगळं वाचवण्यासाठी ते ताट आता सावरून आपल्या हातामध्ये घेते आणि त्याच वेळेला वेदांगी तिच्याकडे पाहायला लागते. अगं दे, मी औक्षण करणार आहे ना, असं म्हणत वेदांगी तिच्या हातून ताट हिसकावून घ्यायला लागते आणि पुन्हा आता भूमी ते ताट आपल्या हातातच धरून ठेवते. तितक्यात गुरुजी म्हणतात, थांब मुली, असं म्हटल्यावरती सगळेजण गुरुजींकडे पाहायला लागतात. गुरुजींकडे सगळे पाहत असताना आता वेदांगीला ते म्हणतात, एक मिनिट, हे बघ, म्हणजे जे ज्याच्या नशिबात असतं किंवा जे ज्याच्याकडून घडायचं असतं ना ते त्याच्याकडूनच घडायचं असतं. म्हणजे आत्ता जर का हे ताट त्या मुलीच्या हातामध्ये आहे तर हीच मुलगी आमचं औक्षण करणार, असं म्हटल्यावर ती वेदांगीचा आता पूर्ण हिरमोड होतो. स्वतः गुरुजींनीच सांगितलेलं असतं की हे औक्षण भूमी करणार म्हटल्यावर ती आता कुठचं ऑप्शन पण नसतं वेदांगीकडे काही कारण द्यायला. वेदांगी तिथेच उभी राहते. मग भूमी औक्षणाचं ताट घेऊन तिथे उभी राहते. आपण कसं काय हे करायचं भूमीला कळत नसतं. आजी म्हणते, भूमी अगं गुरुजींना असं बराच वेळ ताटकळत ठेवणं बरं नाहीये बाळा, ये बरं तू औक्षण करून घे, असं म्हणत आजी भूमीला बोलवते. मग आता गुरुजी म्हणतात, हो बाळा, आज तुझ्या हातूनच हे औक्षण होणं लिहिलेलं आहे, त्यामुळे ते औक्षण तूच कर. कधी, कोण, काय, कुठे, कसं करणार हे असतं ना, हे वरती विधी लिखित असतं. मग गुरुजींना औक्षण करण्यासाठी भूमी येते, सागर संगीत पद्धतीने औक्षण करते, गुरुजींचे पाय धुते, त्यानंतर हळद कुंकू लावते आणि मग मात्र गुरुजींना छानपैकी औक्षण करून आत यायला सांगते. गुरुजी इथेच थांबत नाहीत. गुरुजी भूमीला आशीर्वाद देतात. भूमीला आशीर्वाद देऊन गुरुजी म्हणतात, सदा सौभाग्यवती भव, असं म्हटल्यावर ती मग मात्र इकडे आता अष्टपुत्र सौभाग्यवती भव असे आशीर्वाद आल्यावर ती भूमी गुरुजींकडे पाहायला लागते आणि गुरुजी अहो माझं लग्न नाही झालेलं आहे असं म्हणत भूमी थोडीशी अवघड होते, ऑकवर्ड होते आणि ती गुरुजींना म्हणते, गुरुजी माझं लग्न नाही झालं, तुम्ही असा कसा आशीर्वाद देऊ शकता? गुरुजी म्हणतात, कसं आहे ना, मी ना मी कोणत्याही कारणाशिवाय कुठचीही गोष्ट बोलत नाही, मी जे बोलतोय ना या सगळ्यामध्ये तथ्य असतं. असं म्हटल्यावर ती भूमीला धक्काच बसतो. म्हणजे माझं तर लग्न झालेलं नाहीये, मग गुरुजी असं का म्हटले, माझा सौभाग्यवतीचा आशीर्वाद का दिला, मला खरंच कळत नाहीये. आणि ती विचारातच गुंग होते आणि ती विचार करते, आजी तर म्हटल्या होत्या की गुरुजींना वाचा सिद्धी आहे, गुरुजी खूप मोठे ज्ञानी आहेत, त्यांच्या तोंडून एकही खोटा शब्द येत नाही, ते बोलतात ते सगळं खरं होतं, मग माझ्यासाठी त्यांनी असं का केले? भूमी विचार करत असते तोपर्यंत गुरुजी म्हणतात, चला म्हणजे आज पूजेला कोण बसणार आहे, कोणतं जोडपं पूजेला बसणार ते सांगा बरं. यावरती आजी म्हणते, कसं आहे ना, आज न आमचा लहान नातू अथर्व आणि त्याची बायको मानसी हे पूजेला बसणार आहेत, कारण माझी मोठी सून अजूनही इकडे नाही आहे ना, असं म्हणत आजी आता अथर्व आणि मानसी यांना पूजेला बसवतात. पण भूमीच्या डोक्यातून विचार जातच नसतात.
गुरुजी असं का म्हणाले? गुरुजींनी हे म्हणण्यामागे कारण काय होतं? नक्की गुरुजींना काय बोलायचं होतं? तिला काहीच कळत नसतं. पण गुरुजींचा शब्द खोटा नाही, मग मला सौभाग्यवतीचा आशीर्वाद का मिळाला? भूमीच्या डोक्यामध्ये हजारो प्रश्न उडतात. इकडे आता रागिणी सांगत असते, कळतंय का तुझ्या हातातून गोष्टी निसटून चालल्यात, निसटून चाललेल्या गोष्टींना घट्ट पकडून ठेव, त्याशिवाय तुला काही करता येणार नाही बरं का, असं म्हणत रागिणी आता मात्र इकडे इशारा देते आणि भूमी दारातच उभी राहते. भूमी दारातच उभी राहते. आकाश तिच्याकडे बघत राहतो आणि भूमीला हळूहळू गोष्टी आठवतायत याचा आकाशला आता कौतुकच वाटत असतं आणि सारखी भूमीच्या डोक्यामधून गुरुजींचा विचार काही जाता जात नसतो. गुरुजींचा विचार जात नसताना मग मात्र आता इकडे आकाश तिच्याकडे पाहतच बसतो आणि नंतर दुसऱ्या दिवशी घडलेली घटना ही खूप निर्णायक असते भूमीला गोष्टी आठवण्यासाठी. भूमीला गोष्टी आठवण्यासाठी ही घटना निर्णायक ठरणार असते. इकडे आता भूमीच्या हातामधून दिवा फोनवरती बोलता बोलता काढून घेताना भूमी चिडते आणि माझ्या घरामध्ये पूजेमध्ये ही अशी हयगय झालेली मला अजिबात चालणार नाही, मला हे असं बिलकुल आवडत नाही असं म्हणत तिने वेदांगीला चांगलाच इशारा दिलेला असतो. आकाश हे ऐकतो आणि पहिल्यांदा भूमीने माझं घर माझं घर म्हटलेलं आहे हे आकाशला खूप भावतं. मग तो मानसीला म्हणतो, आज पहिल्यांदा पहिल्यांदा भूमी माझं घर म्हटले. भूमीला गोष्टी हळूहळू आठवायला लागलेल्या आहेत आणि आता आमचा शुभविवाह सुद्धा तिला आठवणार म्हणजे आठवणारच. आकाश खूप खुश झालेला असतो. फायनली भूमीला आठवण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. तिने आकाशवरती अधिकार गाजवायला सुरुवात केली. मालिकेमध्ये भूमीला सगळं कसं आठवणार, मालिका पुढे कशी सरकणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.